जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आम्ही बुद्ध पाहिला, आम्ही पैगंबर पाहिला, आम्ही अमुक ढमुक सगळे पाहिले, पण तुमचा राम कुठे आहे? त्याचं काय प्रमाण आहे? अशा पद्धतीचा प्रश्न बरेच जण विचारतात. मला तर एकानं म्हटलं, मी 1 करोड देतो, मला देव सिद्ध करून दाखवा. खायला घरी दाना आहे का त्याच्या तोंडावरून असं वाटत होतं बिचारा जन्मजन्माचा कुपोषित आहे, पण त्याला 1 करोड द्यायचे. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न हा आहे की हा सुकुमार कांबळे असो किंवा कोणी असो, ज्याला राम बघायचा आहे, तुमचा देव दाखवा, तुमचा देव सिद्ध करा, हे जे लोक म्हणतायत, माझा पहिला प्रश्न आहे की तुम्हाला देव बघायचा आहे कशाला? तुम्हाला देवाचं करायचं आहे काय? तर ते म्हणतात आम्हाला सिद्ध करून दाखवा. का? पहिले रिझन तर समजलं पाहिजे. नाही आमचा विश्वास नाही, नको ठेवू. नाही तुम्ही धर्म धर्म करता, तो आमचा विश्वास आहे, तर मग आम्हाला दाखवा. अरे जन्म जन्मांतरीचा फेरा चुकवण्यासाठी कर्मसिद्धांताच्या आधारे कर्मसन्यास घेऊन, फलेच्छेचा त्याग करून, तपस्या करून, भाव ठेवून, गुरुच्या आशीर्वादाने, गुरुच्या इच्छेने त्याच्या ठाई लीन होऊन, ध्यान ग्रहण करून, योग मार्गाने, ध्यान मार्गाने, नाम मार्गाने तपस्या करणारी लोक त्यांच्या गहन तपस्येनंतर ते म्हणू शकतात की बाबा त्यांना देव समजला, दिसल्यापेक्षा समजला, ही जाणीवेची गोष्ट आहे, त्यांना अनुभूती आली. आणि तू काल परवाचा कोणतरी आला मला देव दाखव का? तुला का ते लोक मूर्ख आहेत का? या देशाला जी परंपरा आहे भक्ती मार्गाची, रामानुजनाचार्य आहेत, अलवीर संप्रदाय होता, कबीर पंथ आहे, कबीरांचा राम आहे, रैदासांचा राम आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा राम आहे, माऊली ज्ञानोबारायांचा राम आहे. हे सगळे येईल, तू एकटा शहाणा. हे सगळ्यांना कळत नाही. मला समजलंय राम वाम काही नाही, मला समजलंय रे भाई, अपने को पता नहीं तो दिखाओ. म्हणजे धर्मस्य सूक्ष्म निपुणोपलक्षा, धर्म अतिशय सूक्ष्म आहे, तो सूक्ष्म बुद्धीच्या लोकांना कळेल. एक उदाहरण देतो. एका कॅन्टीनमध्ये मी आणि माझा मित्र बसलोय, तिथून एक छोटासा मुलगा आला, त्याने कपडा मारला, जुना विषय आहे. आणि समोर बसलेला व्यक्ती मला म्हणतो की बघ, देव नाही हे असं सिद्ध होतं. आता हा छोटासा मुलगा, याला इतकं दुःख आहे, तुमचा देव काय करतो? म्हटलं बाबा मला सांग की तुला काय अपेक्षा आहे की देव असला म्हणजे काय झालं पाहिजे? तो म्हणते हा इथं कपडा मारत नसता, हा कॅन्टीनचा मालक असता.
म्हटलं अच्छा, हा कॅन्टीनचा मालक असता म्हणजे जर का हा कॅन्टीनचा मालक असता तर मग देव आहे, म्हणजे सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या म्हणजे देव आहे. तो नाही हो. मग म्हटलं जर का ह्या मुलाची इच्छा पूर्ण करायची, हा कॅन्टीनचा मालक कशाला होईल? हा काय होईल? अल्टिमेट काय आहे? प्रत्येक जण राजा होईल ना, प्रत्येक जण मनासारखं वागेल, सगळं काही आलबेल होईल, सगळं काही चांगलं होईल. मग कशाला गरिबी, मग कशाला दुःख, मग कशाला कर्म, मग कशाला कर्म सिद्धांत, मग कशाला हे जे सांगितलेलं आहे की फलेच्छेचा त्याग करा, काम्य कर्मांचा त्याग करा, मग कसल्या भावना कसला, सगळ्यांना माहिती आहे की देवच आहे बाबा, राम प्रकटतो, राम येतो, सगळ्यांना हे माहिती आहे. तो कोण कशाला कशाला काम करेल, कोण काय कशाला करेल, हातपाय कशाला हरवेल? जर ईश्वरचा आहे तो जन्माला कशाला येईल? तो जन्माला आल्याबरोबर मरून जाणार ना. जर मी ईश्वरातच विलीन होणार आहे तो कर्म करेल कशाला? हे जग चालेल कसं? काय फालतू प्रश्न हा. इयत्ता चौथीला पडला होता मला प्रश्न, देव आहे तर दाखव, इयत्ता चौथीला. चौथीनंतर मी इतका प्रगल्भ झालो की मला ही संरचना समजायला लागली की देव असा प्रकट होत नाही, देव असा येत नाही. अरे नास्तिकांना सुद्धा या संकल्पना समजतात की बाबा देव असता तर ती संकल्पना कशी असती, पण तुमच्यासारख्या मूर्खांना ही संकल्पना समजतात. रामाचे अस्तित्वाचे दाखले तुम्ही मागता. पहिली गोष्ट आपण म्हणू की चला तुम्ही 5 मिनिटं झाली म्हणताय राम काल्पनिक आहे, काल्पनिक आहे, चला ठीक आहे काल्पनिक आहे, हे आमच्या मनाची भ्रामक समजूत आहे. पण हा देश, हे राष्ट्र आमचं आहे, हे राष्ट्र जगद्गुरु तुकोबारायांचं आहे, हे माऊली ज्ञानोबारायांचं आहे, हे कबीरांचं आहे, हे रामानुजनाचार्यांचं आहे, हे शंकराचार्यांचं आहे, हे त्या प्रभू रामचंद्रांना मानणाऱ्या महाराणा प्रतापांचं आहे, हे ते प्रभू रामचंद्रांना मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. हे राष्ट्र रामाला आदर्श मानणाऱ्या लोकांचं आहे. जो रामजादा आहे तो रामजादा नाही तर तो हरामजादा आहे. या अशा आंडू पांडू गिल्ली दांडू लोकांना कोणी अधिकार दिलाय की इथल्या करोडो लोकांच्या श्रद्धेवर प्रश्नचिन्ह तुम्ही उभे करता? तुमचा राम दाखवा. तुझा आजा बघितला का तू डोळ्यांनी? नाही बघितला ना. पंजा बघितला का? नाही बघितला ना. त्याच्या अस्तित्वाचे दाखले, अरे तुमच्या सारख्यांना तर आम्ही बापाचे दाखले मागायला पाहिजेत रे. इतक्या करोडो लोकांच्या श्रद्धेवर जर का तुम्ही, मीराबाईच्या श्रद्धेवर जर का तुम्ही, जनाबाईच्या श्रद्धेवर जर का तुम्ही, कान्होपात्राच्या श्रद्धेवर जर का तुम्ही म्हणता तुमचा राम कुठे आहे, तुमचा देव कुठे आहे, अरे काय पातळी, काय पात्रता आहे आपली? या देशाच्या आदर्शाच्या बद्दल असे अपशब्द वापरण्याची आपली काय पातळी आहे, काय पात्रता आहे? म्हणजे तू सरसकट आमच्या पूर्वजांना, आमच्या देवळांना, आमच्या महापुरुषांना, आमच्या संत सज्जनांना तू मूर्खात काढतोयस. म्हणजे तुकोबारायांपेक्षा तुला जास्त अक्कल आहे. आणि आमचा मूर्ख समाज, आमचा मूर्ख संप्रदाय अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अशा गोष्टी आहे, हा बाष्कळ बडबडी, हा मूर्खपणा आम्ही सहन करतोय अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली. तुम्हाला 4 प्रश्न विचारली तर लगेच येताना ॲट्रॉसिटीवर 4 प्रश्न तुम्हाला सहन होतील का? थोडीशी एवढीशी चिकित्सा तुम्हाला सहन होईल का? जळफळाट होईल, उथळ पाण्याला खळखळाट फार. हे सुकुमार कांबळेसारखी लोक हे उथळ पाण्याचं उदाहरण आहेत आमच्या समाजामध्ये.
काय पात्रता आहे त्या दिनकरापुढे, त्या तेज सूर्यापुढे, ज्याला आम्ही माऊली ज्ञानोबाराय म्हणतो, त्या कैवल्य सम्राटापुढे काय पात्रता आहे आपली? माऊली ज्ञानोबारायांचा शब्द जर का आम्ही प्रमाण मानतो, तू कोण रे काजव्या, तू कोण, तू कोण विचारणारा? काय कळतं तुला धर्मातलं? काय असते नित्यकर्म, काय असते नैमित्तिक कर्म, काय असते काम्य कर्म, काय असतात त्रिविध ताप, कशा पद्धतीने त्रिविध ताप माणसाच्या जीवनात आधी भौतिक, आधी दैवी, आध्यात्मिक, हे त्रिविध ताप माणसाच्या जीवनामध्ये काय येतात, कशा पद्धतीने हे चक्र चालतं, आत्म्याची निरंतरता भगवान श्रीकृष्णाने कशा पद्धतीने वर्णित केलेली आहे, का आत्मा हा चिरंतन आहे? जर का आत्मा हा अलिप्त आहे तर मग भोग कोणाचे असतात, मग भोग कोणाला भोगावे लागतात, मग शरीर कसं तो धारण करतो, का धारण करतो, परमात्मा काय आहे, क्षर काय आहे, अक्षर काय आहे, पुरुषोत्तम काय आहे, हे एवढं मोठं तत्वज्ञान ज्याला आम्ही ज्ञानेश्वरी म्हणतो, भगवद्गीता म्हणतो, तुझ्या हे असं वाकड तोंड करून आणि ते फालतूचे ते एक किळसवाणे एक्सप्रेशन देऊन तुमचा रामाचं छत घडतं, अरे काय लायकी आहे का आपली? या तत्वज्ञानाला समजून घ्यायची लायकी आहे का आपली, पात्रता आहे का आपली? किती दिवस लागतील ज्ञानेश्वरीचा एक अध्याय समजून घ्यायला? काय वाटते या माणसाचे थोबाड होण्याची बौद्धिक पातळी काय असेल? मी हे एकट्या या व्यक्तीबद्दल बोलत नाही, मी या थोबाड तमाम त्या सगळ्या थोबाड उचकटणाऱ्यांबद्दल बोलतोय. हे brigade, C grade, D grade, X grade, Y grade, Z grade हे जी आहे ना, ही जी सेवा संघ वगैरे, हे जे फालतू लोक फिरतात तुमचा देव कुठे आहे वगैरे, काय समजतं तुला ज्ञानेश्वरीतलं? आणि ज्यांना समजतं त्यांना करू दे ना, कशाला काळ्या करतोयस? आमच्या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी कशी होती आहे की एखाद्या व्यक्तीनं समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघाताच्या साठी तिथे निष्ठेने जर का महामृत्युंजय यंत्र तिथे जर का रोवलं तर त्याच्यावर कारवाई होते आमच्या देशामध्ये. हे आमच्या देशाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. इतर देशांची उदाहरणं देतात आम्हाला. व्हॅटिकन सिटीतला गिबलर ॲमॉर इटलीमध्ये हजारवरून हजारपेक्षा जास्त युरोपामध्ये भूताटकीच्या केसेस सॉल्व्ह करतो, तो अभिमानानं ते सांगतो. इटलीमध्ये कुठला शहाणा उठला नाही की बाबा हे अंधश्रद्धा, त्याला माहिती आहे तो त्याचं काम करतोय, मी माझं करतो. तो म्हणत नाही की बाबा या गिबलर ॲमॉर्कच्यानं मी दबलेलो आहे, माझ्यावर अन्याय झालाय, अत्याचार झालाय. तो त्याचं काम करतोय, हा याचं काम करतोय. तुम्हाला काय धाड भरली आहे रे? प्रत्येक वेळी स्वतःच्या अपयशाचे, स्वतःच्या नाकर्तेपणाच्या खापरं कायमस्वरूपी आमच्या रामाच्या डोक्यावर फोडण्याची तुम्हाला काय धाड भरलेली आहे? काही झालं की त्याचं खापर धर्माच्या डोक्यावर फोडायचं, काही झालं स्वतः आयुष्यामध्ये यश संपादन करण्याची, स्वतः भक्ती ज्ञान वैराग्य समजून घेण्याची तर आपली पात्रताच नाहीये. पण भौतिक सुख, भौतिक यश संपादन करण्याची जर का आपली पात्रता नसेल तर त्याची खापरं धर्माच्या आणि रामाच्या डोक्यावर फोडणं हे केव्हा बंद होणार आहे? अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत? अजून कोणाच्या कत्तली तुम्हाला करायच्या आहेत? कोणाला संपवायचं आहे? का तुम्ही हे अराजकता माजवताय? का असंतोष समाजामध्ये निर्माण करताय? कोणाचा जीव तुम्हाला घ्यायचा आहे? आणि हे प्रशासनाचं काम आहे ना अशा पद्धतीच्या या गोष्टींवर लक्ष ठेवणं.
हजारो लोकांच्या भावना दुखवण्याचा, लाखो करोडो लोकांच्या भावना दुखवण्याचा ह्या लोकांना, या मूर्खांना अधिकार तरी कोणी दिलाय? हा प्रश्न विचारणं आपलं काम आहे. प्रत्येकाने या गोष्टीवर प्रतिक्रिया दिली पाहिजे, प्रत्येकाने या गोष्टीवर रिॲक्ट झालं पाहिजे. धर्म तुमच्या चिमटीत बसणारी गोष्ट नाही, तुमच्या आकलन क्षमतेच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. आपण मोठ्या भावाच्या भूमिकेत आलो पाहिजे, आपण आपल्या याच्यात आलो पाहिजे, आपल्या रुबाबात आलो पाहिजे. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, अपराध गंडांना आम्ही इतके खचून गेलेलो आहे की आम्ही त्याच्या खाली जाऊन पडतोय. लाज वाटले पाहिजे आपल्या नेतृत्वांना. अशा लोकांना कॉलर पकडून जाब विचारत नाहीत. अशा पद्धतीचे म्हणजे ह्या लोकांना उलट काय करतात, टोपलं भर लोणी घेऊन जाऊन यांना चोळत बसतात. आपलेच आहेत, आपलेच आहेत, अरे नाचा त्यांना घेऊन, पण माझ्या धर्मावर येता कामा नये. हे प्रत्येक हिंदूची प्रतिक्रिया असली पाहिजे की माझ्या धर्मावर, माझ्या प्रभू रामचंद्रांवर येता कामा नये. पण दुर्दैवाने ही प्रतिक्रिया देणारा हिंदू जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत हिंदूंची कत्तलच अपेक्षित आहे. हिंदू मेलाच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, जोपर्यंत त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव होत नाही. वेळ निघून गेलेली असेल पण जो उरलेला मूठभर हिंदू असेल ना, तो लढण्यासाठी सक्षम असेल. तुमच्यासारख्या नाकर्त्या नपुंसक लोकांची फौज एकट्ठा करून त्यांचे मतदानासाठी त्यांचा उपयोग करून आणि तुमचे ते वोटिंग बूथ वाढून फायदा तरी काय आहे? इथे निष्ठावान जन्माला आले पाहिजेत, इथे निष्ठावानांची आवश्यकता आहे, इथे प्रामाणिक लोकांची आवश्यकता आहे, धर्माशी एकनिष्ठ लोकांची आवश्यकता आहे. निष्ठावानांची फौज इथं बनवायची आहे, तरच कुठं आपण भविष्यात आपला जो येणारा धोका आहे तो ओळखू आणि आपल्याला स्वतःला संपवण्यापासून वाचू. जो आपल्या रामाच्या अस्मितेचं रक्षण करू शकत नाही तो स्वतःच्याही घरातल्या अस्मितेचं रक्षण भविष्यामध्ये करू शकणार नाही. तुमच्या घरातून तुमच्या बायका, तुमच्या मुली तुमच्या डोळ्यासमोर उचलून नेल्या जातील, लक्षात ठेवा, हे शब्द आहेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.